नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
चंदगड येथील महसूल भवनाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सदर महसूल भवन दुरुस्ती करण्यात यावं व ग्रामीण भागातून येणाऱ्या ग्रामस्थांची गैरसोय दूर करण्यात यावी, अशी मागणी चंदगडचे नगरसेवक दिलीप चंदगडकर यांनी तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदनातून केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की चंदगड येथील तहसीलदार कार्यालयाचे नवीन वसाहतीत असलेल्या महसूल भवनाची अवस्था अतिशय खराब झाली आहे. या ठिकाणी ग्रामीण भागातून विविध कामासाठी येणाऱ्या ग्रामस्थांची गैरसोय होत आहे. स्वतः तहसील कार्यालयाच्या तलाठी तसेच सरखलसारख्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या सज्जामधील काही कामे करणे इत्यादी कामासाठी हे ठिकाण उपयुक्त आहे. तसेच ग्रामीण भागातून विविध कामासाठी आलेल्यांना हे ठिकाण उपयुक्त होतं. मात्र गेल्या दोन तीन वर्षापासून महसूल भवनाची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे ही इमारत दुरुस्तऐवजी तशीच राहिली तर मोडकळीस येणार आहे. तरी ही इमारत दुरुस्ती करून वापरण्यात आणण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी चंदगड नगरपंचायतचे सदस्य दिलीप चंदगडकर यांनी निवेदनाद्वारे तहसीलदार यांच्याकडे मागणी केली आहे.
या ठिकाणी कागल नगर परिषद प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री अजय पाटणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दूधगंगा नदीघाटावर कागल नगर परिषद आरोग्य विभाग, त्याचबरोबर अग्निशमन विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन पथक या सर्वांच्या मदतीने आज अनंत चतुर्थी दिवशी सार्वजनिक घर सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जनासाठी या ठिकाणी पथक तैनात ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची मूर्तीची विटंबना होऊ नये, त्याचबरोबर गणेश भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोहायला गेल्यानंतर कोणती दुर्घटना होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन पथक, त्याचबरोबर सुरळीतपणे व सुरक्षित गणेश मूर्ती विसर्जित करण्यासाठी या ठिकाणी आपण या आज या ठिकाणी तैनात आहोत. तरी सर्व गणेश भक्तांनी आपला गणेश मूर्तीचे विसर्जन सुरळीतपणे सुरक्षित करावे एवढी विनंती आहे प्रशासनाच्या वतीने. पोहायला न येणाऱ्या गणेश भक्तांनी पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये. तसेच श्रींची मूर्ती विसर्जित करताना पाण्याच्या जास्त प्रवाह असलेल्या ठिकाणी जाण्याचा गणेश भक्तांनी कोणताच प्रयत्न करू नये. पुलावर असणाऱ्या सर्व.
कागलमध्ये बाप्पांना भावपूर्ण निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात भक्तिमय वातावरणात कागलकरांनी गणपती बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला. दूधगंगा नदी घाट, कॅनॉल परिसर व साखर कारखाना परिसर या तीन ठिकाणी नगरपालिकेने गणेश मूर्ती विसर्जन करण्याचं नियोजन केलं होतं. अनंत चतुर्थीच्या दिवशी सकाळपासूनच सार्वजनिक गणेश मंडळांनी गणपती बाप्पांना निरोप देण्यास सुरुवात केली. ढोल, ताशा, हलगी, लेझिम, बँजोच्या निनादात बाप्पांची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये तरुणाई गाण्याच्या तालावर थिरकली, नाच गाण्यात दंग होती. कागल शहराच्या प्रमुख मार्गावर दुधगंगा नदीकडे व इतर ठिकाणी मिरवणुकीने बाप्पांना वाजत गाजत नेलं. नदीघाट येथे कागल पालिकेने क्रेनची सोय केली होती. ट्रेनच्या साहाय्याने गणपती मूर्ती जुन्या नदीपात्रात विसर्जित केल्या होत्या. कागल पालिकेने काटेकोरपणे व शिस्तबद्ध नियोजन केलं होतं. कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, पॉल सोनुले, अमोल कांबळे, सुनील कांबळे, सुरेश शेळके यांच्यासह पालिकेचे कर्मचारी टीम शेवटपर्यंत लक्ष ठेवून होती. सर्व गणेश भक्तांची काळजी घेत होते. जाणता राजा जयसिंग पार्क व बस स्थानकाजवळील सरकार ग्रुपच्या गणेश मूर्त्या मोठ्या आकाराच्या असल्याने महामार्गावरून नदी घाटाकडे जात असताना महामार्गावर वाहतूक काही वेळ ठप्प.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.